अ, मंडळी नमस्कार. अ, खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. आणि प्रथम अ, गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि या गुरुपौर्णिमे दिवशी प्रत्येकाचे जे संदेश आले किंवा शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मनपूर्वक मी आभार मानतो. आणि त्यानंतर आज गुरुपौर्णिमे दिवशी गुरुनं एखादं ज्ञान सांगावं किंवा एखादा अनुभव सांगावा किंवा एखादं नॉलेज सांगावं किंवा काहीतरी विचार मांडावं या उद्देशानं मी या खिलार शेतकरी शान परिवारमधल्या सगळ्या सदस्यांना प्रत्येकाच्या एक नॉर्मल प्रश्नाचं उत्तर देतोय. आता सध्या तो प्रश्न नॉर्मल वाटतोय, मात्र भविष्यात जाऊन तो प्रश्न खूप मोठा होणार आहे की आपली गाय माझ्यावर आल्यानंतर बैल कोणता भरवावा किंवा बैल भरवायच्या वेळेला काय विचार केला पाहिजे किंवा कोणता बैल निवडावा. तर या सर्व प्रश्नाचं उत्तर एकच आहे. गुरुपौर्णिमे दिवशी मी जास्त न बोलता एक मोजकंच बोलतो, पण शेवटपर्यंत सगळ्यांना लक्षात राहण्यासारखं बोलतोय की बैल निवडत असताना आज जर तुम्हाला पारख नसेल तर जाणत्या माणसाच्या पारखेनं बैल निवडा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आज जर जाणता माणूस जर नाही सापडला तर कमीत कमी त्या बैलाला जन्म देणारी आई आणि जन्म देणारा बाप हा तुम्ही स्वतः डोळ्यांना अनुभवलेला असावा. त्यानंतर तिसरी गोष्ट, आज आपल्याला गायला पैदास करायची तर ती पैदास कोणत्या प्रकारची पाहिजे, कोणत्या कामासाठी पाहिजे, घरी ठेवायची आहे का विकायची आहे का हाऊस करायचे का प्रदर्शन करायचे, तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही बैल निवडू शकता. आणि ते मुद्दे, तो पॉइंट किंवा ती जात गोत आपण म्हणतो, कलर, शरीर रचना म्हणतो, तर त्या गोष्टी सर्व त्या बैलामध्ये आहेत का नागपुरीपासून कोंड्यापर्यंत, हे स्वतः पडताळणी करायला आलं पाहिजे आपल्याला स्वतःला. तर मंडळी, आज गाय माझ्यावर आल्यानंतर बैल भरवायच्या वेळेला आज बॅनर बघून किंवा पोस्टर बघून किंवा जाहिरात बघून बैल न भरवता आज तुम्ही स्वतः जातीने खात्री करून घ्या बैल कोणत्या गायच्या पोटी जन्म घेतलाय आणि कोणत्या बैलाच्या पोटी जन्म घेतलाय, ह्या गोष्टीची तुम्हाला स्वतःला खात्री झाल्याशिवाय तो बैल भरू नका. म्हणजे आज तुम्हाला भविष्यात जे होणाऱ्या वासराची जी खात्री आहे तर ती जगाला ओरडून सांगता येईल. त्यासाठी मूळ स्वरूपाचा जो बैल आहे किंवा मूळ खाणीचा जो बैल आहे त्याची मूळ स्वरूपाची खात्री झाल्याशिवाय तो बैल कोणत्याही गायीला भरू नका. कृपया करून गुरुपौर्णिमेची माझी विनंती आहे सर्वांना. आणि जर आई आणि बाप जर नाही सापडला तर स्वतःच्या बुद्धीला तो बैल पटला पाहिजे आणि तो वळू तुम्हाला समजला पाहिजे, त्यानंतर तो तुम्ही बिनधास्त भरवू शकता. हाच संदेश मी आजच्या दिवशी द्यायचं ठरवलं होतं, मात्र योगायोगानं आज तांडोर गावी किंवा त्याच्या मूळ गावी निजामपूर गावचा शंभू आलेला आहे भारत मामांच्या घरी. आणि त्या निमित्तानं, गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं ही वेळ साधायला भेटली मला आणि ही वेळ साधून आज तुमच्यापर्यंत हा संदेश पोच करायची संधी मिळाली, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. आणि आज खरंच मी एक परमेश्वराला विनंती करतो, सगळ्यांना एक चांगली ओरिजिनल आणि मूळ स्वरूपाची आणि वास्तव जगण्याची बुद्धी द्यावी सर्वांना. धन्यवाद.